नमस्कार मंडळी, गणेश उत्सव सिरीज 2025मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गणेश उत्सवाच्या पाचव्या दिवसाचे महत्त्व आणि सोबतच एक खास गोष्ट. गणेश उत्सव हा फक्त सण नाही, तर प्रत्येक दिवस आपल्याला वेगळी शिकवण देऊन जातो. गणेश उत्सवाच्या पाचव्या दिवशी गणपती बाप्पा सिद्धिविनायक या रूपातही पूजले जाते, म्हणजेच त्यांची सिद्धिविनायक म्हणून पूजाही केली जाते. या दिवशी भक्त मंडळी गणपतीला लाल फुले, दुर्वा, मोदक, लाडू अर्पण करतात. हा दिवस विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे जे शाळा शिकतात शाळेमधील विद्यार्थ्यांसाठी आणि नवीन काम सुरू करणाऱ्यांसाठी अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी गणेश बाप्पाची पूजा केल्याने आपल्याला बुद्धी, सिद्धी आणि यश लाभते अशी श्रद्धा आहे. गणपती आणि तुळशीची कथा तुम्हाला माहिती आहे का? कथा जर ऐकायची असेल तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावा लागेल. ती कथा अशी आहे. एकदा तुळशी देवी गणपती बाप्पाला पाहून त्यांच्यावर मोहित झाल्या. त्या गणपतीला म्हणाल्या, तुम्ही माझ्याशी विवाह करा. गणपती बाप्पांनी नम्रतेने उत्तर दिले, माझं लग्न फक्त बुद्धी, सिद्धी आणि वृद्धी या तीन शक्तीची जी म्हणजे तीन शक्तीशीच होणार आहे. म्हणजे ज्याच्याकडे बुद्धी, सिद्धी आणि वृद्धी या तिन्ही ज्या काय म्हणतात शक्ती आहेत त्याच्याशीच माझा विवाह होणार आहे, असे गणपती म्हणाले. हे ऐकून तुळशी देवी खूप रागावल्या. त्यांना इतका राग आला, इतका राग आला की त्यांनी गणपतीला शाप दिला, तुमचं लग्न कधीच होणार नाही. त्यावर गणपतीने उत्तर दिले, तू नक्कीच सर्व देवदेवतांच्या पूजेत वापरली जाशील, पण माझ्या पूजेत तुला कधीच कधीच स्थान मिळणार नाही. आजही आपण पाहतो की गणपतीच्या पूजेत तुळशी वापरली जात नाही, त्याचे हे कारण आहे. या कथेतून आपल्याला एक शिकवण मिळते. नातेसंबंधात संयम, समजूत आणि मर्यादा असणे आवश्यक आहे. गणपती आपल्यास योग्य निर्णय घेण्याचे आणि योग्य मार्गावर राहण्याचे धैर्य देतात.
आजच्या दिवशी गौराईचेही आगमन होते. गौराई आणि गणपतीची पण एक कथा आहे, ती अशी आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, ती कथा मी तुम्हाला सांगत आहे. एकदा माता पार्वती कैलासावर होत्या. गणपती बाप्पा त्यांच्याजवळ खेळत होते. तेव्हाच पार्वती मातेला आपल्या आई वडिलांच्या घरी जाण्याची इच्छा झाली. त्या म्हणाल्या, बाळा मी माहेरी जाणार आहे, 2 दिवस माझ्यासोबत येणार का? गणपती बाप्पा म्हणाले, नाही ग आई, मला माझ्या भक्तासोबतच राहायचे आहे. तू माहेरी जा, पण तुझं माहेर पण म्हणजे जे माहेर जे आहे सगळं माहेरच इथे घेऊन ये, असे गणपती बाप्पा म्हणाले. हे ऐकून माता पार्वती आनंदी झाल्या. त्यांनी आपल्या माहेरपणातून गौराई स्वरूपात आपल्या 2 बहिणींना गणपतीकडे पाठवले. त्या 2 गौराया गणपतीच्या घरी म्हणजेच आपल्या घरात 2 दिवसासाठी येतात. तेव्हापासून प्रत्येक वर्षी गणपती बाप्पाच्या घरी गौराई म्हणजेच आपल्या घरी गौराईचे आगमन होते. गणपती बाप्पा आणि गौराई बहिणी एकत्र आले की कुटुंब पूर्ण होते. गणपती म्हणजे बुद्धी आणि शक्ती, तर गौराई म्हणजे समृद्धी आणि सौंदर्य. म्हणूनच दोघांचे आगमन झाले की घरात शांती, ऐश्वर्य आणि मंगलमय वातावरण निर्माण होते. त्यामुळेच लोक म्हणतात. तर मंडळी, ही होती पाचव्या दिवसाची माहिती. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर आपण उद्या भेटूया सहाव्या दिवशी. तोपर्यंत माझ्यासोबत म्हणा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.